माननीय राम सातपुते साहेब आणि माळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह निंबा यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपल्या सर्वांना मा, मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते <said> या महाराष्ट्र राज्याचे आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री आदरणीय तानाजी सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले आपले दत्ता होणारे खासदार राम सातपुते साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले भैरनाथ चौधरी साखर शाकर कार गणेश आपले भैरवनाथ चौदरीचे संचालक आनंदरा सावंत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस आमचे सहकारी मित्र शशिकांतजी चव्हाण व्यासपीठावर उपस्थित सर्व महाराष्ट्र सेनेचे जे जिल्हाध्यक्ष उपजिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी साहेब मी वेळ देणार नाही कारण वेळ खंचा तुमचाही वेळ महत्वाचा आहे तुम्हाला फोडं जायचं आहे परंतु गुढी पाडवायच्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिल हो हो ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावे म्हणून या ठिकाणी विनाद आणि भिंश पाठिंबा दिलेला आहे आणि मग माननीय साहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजय करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रयत्न करत आहे निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पेक्षाही जास्त उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे परंतु खासदार साहेब या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा देत असताना मान्य राजसाहेबांनी आपल्याकडून त्या अपेक्षा व्यक्त केलेली आहे माझी आपल्याच विनंती आहे की राम ज्या वेळेस आपण या संसदेमध्ये आणि ज्या दिवशी दिवशी या संसदेमध्ये आपण भाषण कराल त्यावेळेस आमच्या काय अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण पहिल्याच दिवशी संसदेमध्ये त्या मागण्या कराव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो ते आमच्या मागण्या अशा आहेत की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे ती मराठी भाषेला अभिजात गरजा आला पाहिजे ही मागणी आपण करायला पाहिजे त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे त्या स्मारकाचं काम त्वरित हातामध्ये घेऊन ते स्मारक ताबडतो पूर्ण झाला पाहिजे ही आमची मागणी आपण त्या ठिकाणी केली पाहिजे त्याचबरोबर या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले बांधलेले त्या गड अतिशय चांगल्या प्रकारे संवर्धन झालं पाहिजे ही आपण त्या ठिकाणी मागणी करायची आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रातील जे मराठी तरुण आणि तरुणी आहेत ज्यांच्या हाताला काम मिळायचे बेरोजगार आहेत त्या सर्वांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा याच मा अपेक्षा आपल्याकडून आहे आणि राजा तुमचा विषय या ठिकाणी या सगळ्याच्या मध्यमातून सांगतोय परवा दिवशी एक मोठ्या नेत्याची सभा झाली मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही परंतु या ठिकाणी मी ठाम बरं सांगतो की माननीय राम ठाकरे साहेब दोन लाखापेक्षा इत्यास्त मताने म्हणून येणार आहे दोन लाखापेक्षा इतिहास जास्त मताने त्याची जा आम्हाला खात्री आहे कारण या ठिकाणी माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं जे आमचं स्वप्न होत ते स्वप्न सत्ता करण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं जे काम सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाकडून होऊ शकत होत ते राम मंदिर बांधण्याचं आमचं स्वप्न मान्य मोदी साहेबांनी ठिकाणी तीनशे सत्तर चा विषय असू द्या विषय असू द्या सगळे काम कामशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मोदी साहेबांनी केले आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये मान्य नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ने दे आपला देश या जगामध्ये नंबर वन झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एका सात तारखेला बांधला मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय कारण सभा मनसेची आहे आणि आपल्या कुठलाच बांगलं नाही आपल्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीला माऊ दिला दिलाय त्यामुळं या ठिकाणी मी जागा एवढंच सांगतो एका सात तारखेला येत्या सात तारखेला सकाळी उठायचं देवाचं दर्शन घ्यायचं जय श्रीराम म्हणायचं आणि कमराच्या चिन्हा बटन दाबाय संघातील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मतदान निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आणि त्याच्यानंतर मनसे या दोन्ही खासदारांकडून हक्काने या सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडनं आपण काम करून देऊ एवढ्या ठिकाणी बोलतो आणि बघतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र खूप धन्यवाद पंढरपूरच्या लोकांना पंढरपूरच्या नागरिकांना आज जे आपण आनंदात ते तुला मग या ठिकाणी बसला देव माणूस माननीय तानाजी सावंत साहेब आपला टॅक्स कुणी वाद केला या महाराष्ट्रातील एकमेव नगरपालिका आहे ज्या नगरपालिकेने आपल्याला टॅक्स वाढवला हो होता तो टॅक्स माफ करायचं काम कर? या देव माणसांनी केलंय त्यामुळे मनसेच्या वतीनं एका जोराने सावंत साहेबांच्या वती स्वागत केलं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र